नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. भिवापूर येथील ग्रामीण रुग्णालयाचा गलथानपणा चव्हाट्यावर, रुग्ण यंत्रणा बिमार, रुग्णांचे मात्र बेहाल. नागपूर जिल्ह्यातील भिवापूर तालुक्यातील खेड्यापाड्यातून रुग्ण उपचार घेण्यासाठी शहराकडे धाव घेतात आणि भिवापूर शहरातील ग्रामीण रुग्णालयच बिमार असल्याने रुग्णांनी जायचे कुठे, असा काहीसा प्रकार रुग्णालयातील आरोग्य कर्मचाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे नुकताच चव्हाट्यावर आला आहे. भिवापूर शहरातील ग्रामीण रुग्णालयात दररोज शेकडो रुग्ण उपचारासाठी येत असतात. सध्या उन्हाचे तांडव सुरू असताना देखील चटके सहन करीत आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून आलेल्या रुग्णांना येथील आरोग्य कर्मचारी अपमानास्पद वागणूक देत असल्याची तक्रार नुकतीच पुढे आली आहे. या ठिकाणी रुग्णांना अक्षरशः तासनतास खाली बसवून ठेवतात, नाममात्र उपचार करून परत पाठवतात, औषधी उपलब्ध नसल्याचा बहाणा करतात किंवा रुग्ण जास्तच चाणाक्ष असला तर त्याला नागपूर येथे रवाना करतात. असा रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा काहीसा प्रकार सध्या ग्रामीण रुग्णालयात सुरू असल्याचा पुढे आला आहे. आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना शासन गट्ट पगार देत असूनही रुग्णांची सेवा करण्यासाठी ग्रामीण भागात त्यांना पाठविले जातात, परंतु कथित कर्मचारी मात्र आपली जबाबदारी थातुरमातुर पार पाडून पीडित रुग्णांचे बेहाल करीत असतात. रुग्णांचे नातेवाईक आधीच मानसिक तणावात असताना आणि येथे आल्यानंतर त्यांना जो मनस्ताप होतो त्यामुळे ते व्यथित होऊन खाजगी रुग्णालयात उपचारासाठी धाव घेतात. मग अशा बेजबाबदार कर्मचाऱ्यांवर महिन्याकाठी लाखो रुपये शासन खर्च का करतात, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. या गलथान प्रकाराने नागरिकांमध्ये आरोग्य यंत्रणेविषयी प्रचंड रोष बघावयास मिळत आहे. ही आरोग्य यंत्रणा सुधारणार केव्हा, हा एकच प्रश्न सध्या नागरिक पुढे घेऊन जात आहेत. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता भिवापूर तालुका प्रतिनिधी अमित नवनागे.